नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता श्रेया रवीला भेटण्यासाठी इथे आलेली असते. तेव्हा आता रवी म्हणू लागतो, ठीक आहे बाई, तू म्हणते तसंच, मी तुझीच वाट बघत होतो. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, अरे बापरे, आता किती भारी वाटतंय, बरं चल मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय. असे म्हणून आपल्या लगेच गाडीच्या डिक्कीमध्ये श्रेयाने एक डब्बा ठेवलेला असतो. आता ती तो डब्बा बाहेर काढते आणि रवीच्या हातात देते. आता मात्र रवी म्हणू लागतो, काय यात? तेव्हा श्रेया म्हणू लागते, तुझ्यासाठी ना मी माझ्या हाताने एक डिश बनवून आणली, खाऊन बघ बरं कशी झाली सांग बरं. असे म्हणून आता लगेच रवी ती डिश खाऊन बघतो. आता मात्र लगेच श्रेया विचारू लागते, अरे सांग ना कशी झाली? तेव्हा रवी म्हणू लागतो, म्हणजे तशी पहिल्यांदी जमली पण जरा मीठ जास्तच झालं, एवढं मीठ चांगलं नसतं खाण्यासाठी. आता मात्र तिला राग येतो. तेव्हा लगेच ती रवीच्या हातनं डबा हिसकावून घेते आणि म्हणू लागते, बास, एखाद दिवशी खोटं कौतुक करू शकत नाही आहे का, छान झालंय काही म्हणू शकत नाही आहे का? तेव्हा रवी म्हणू लागतो, कौतुक केलं असतं मी, पण जर ही डिश तू बनवली असती तर. पण कसं आहे ना, ही डिश तू नाहीच बनवली. आता मात्र लगेच श्रेया म्हणू लागते, अरे यार कसं ओळखलं तू? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं मी शेफ आहे शेफ, आणि ही डिश तू स्वतः बनवली नाही हे मी 100% खात्री करून सांगतो. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, बाहेरनं मागवली ना? तेव्हा श्रेया म्हणू लागते, हो. तेव्हा लगेच आता रवी तिला काही शेफबद्दल माहिती सांगणार, तेच लगेच श्रेया म्हणू लागते, तुझे शेफ फंडे ना तुझ्याजवळच राहू दे, मला नको सांगू, कसं काय ओळखलं मला ना कळतच नाही. हे पण एक खरंच खूप भारी असेल हा. जी कोणी तुझी बायको होईल ना तिची खूप मज्जा असेल, म्हणजे तू म्हणशील ते तिला बनवून देशील ना, तू स्वयंपाक करशील, ती आरामात मस्त जेवेल, किती भारी वाटतंय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, कशावरनं? अगं पण ती जर माझ्यापेक्षा मोठी शेफ निघाली आणि जास्त भारी स्वयंपाक तिला येत असेल तर मग तीच बनवेल ना. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, नाही नाही बनवणार ती, तिला येतच नसेल. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, असं कसं म्हणू शकते तू, तुला माहिती आहे का माझी बायको कोण आहे ते? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, नाही नाही, म्हणजे मला म्हणायचं होतं की तू बेस्टेस्ट शेफ आहे ना, आणि तुझी बायको असेल ती बेस्ट असेल, तुझ्यापेक्षा जरा कमीच असेल ना, आणि त्यात आपल्याला शेफ बायको नको, दुसरी एखादी बघूया ना. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, पण जर तिला जर चांगला वर मीरा वहिनीसारखा स्वयंपाक येत असेल तर? आता मात्र लगेच श्रेया म्हणू लागते, अरे हो, मीरा एकदम भारी पुरणपोळी बनवून आणली होती मला, मीराने खरंच खूप भारी छान छान वाटलं होतं, वाव, खरंच तुमच्या घरात मला राहायला खूप आवडेल, तू तू मस्त शेफ, तू नवीन नवीन काहीतरी बनवशील आणि मीराच्या हातनंही मला खूप काही काही खायला मिळेल, मला खूप आवडेल तुझ्या घरात राहायला. आता मात्र रवी तर श्रेयाकडेच बघू लागतो. त्याच वेळेस आता श्रेयाला समजतं की आपण काय बोलतोय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, काय म्हणालीस तू आत्ता? त्याच वेळेस तिचा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच ती फोन उचलते. तेव्हा आता तिला डबिंग स्टुडिओमधनं कॉल आलेला असतो. आता पटकन ती फोन बंद होताच आपली स्कूटर चालू करते आणि तिथनं निघालेली असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं थांब ना, मी काय विचारतोय, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, नाही नाही, माझ्याकडे अजिबात वेळ नाही, मी निघाले. असे म्हणून आता ती तिथनं निघालेली असते. आता मात्र तिच्या या बोलण्यावरती रवी हसू लागतो. तर इकडे संध्याकाळी सर्वजण घरी जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. आता मात्र सत्यजित आणि रवी नसतात. तेव्हा लगेच निरूपा इथे जेवत असतानाच पंकजला विचारू लागते, पंकज आता नवीन नोकरीचं कसं चालू आहे तुझं, समजा काही ठीक आहे ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मम्मा, अगं नवीन नोकरी खूपच भारी. आणि मम्मा तुला माहिती आहे, आमचा जो बॉस आहे ना तो खूप पैशावाला आहे आणि खूप वरचा आहे बरं का. पण तिथे सगळे म्हणतात आमच्या बॉसपेक्षाही जास्त हुशार आमच्या ऑफिसमध्ये मीच आहे. त्यामुळे सगळे असे मला टरकून असतात. मी आल्यानंतर लगेच टपाटप उठून उभी राहतात आणि नॉक केल्यानंतर तर मी ओके म्हटल्यानंतर कोणीही आत येत नाही आहे, माझ्याशिवाय आतमध्ये येण्याची परवानगीच नाही आहे. आता मात्र सुधाकर भाऊ पंकजकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता निरूपा विचारू लागते, नॉक केल्यानंतर म्हणजे बबड्या तू कुठे असतोय नेमकं? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा म्हणजे माझ्या केबिनमध्ये नॉक केल्यानंतर मी ओके म्हणायचं आणि मगच त्यांनी आतमध्ये यायचं असं आहे गं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तुला स्वतःची केबिन पण आहे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मला आणि फक्त आमच्या बॉसलाच केबिन आहे, बाकीच्यांना नाही आहे. मी आधीच सांगितलं होतं मला सेपरेट केबिन हवी तरच मी जॉबला इथे येईल. आता मात्र लगेच निरूपा खूपच खुश होते आणि म्हणू लागते, खरंच माझा बबड्या खूप कामाचा आहे बाई. त्याच वेळेस निरूपा आता सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो बघा बघा तुमचा पोरगा, त्याला स्वतःची केबिन, टेबल, खुर्ची, काय काय मस्त नोकरी ना त्याची, खूप शिकलाय हो आपला पंकज. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, नुसती टेबल खुर्ची असलं म्हणजे माणूस खूप कष्ट करतंय, कमाई करतंय असं नसतं गं, सर्वजणच कष्ट करत असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो तुमच्या पनोतीसारखा नाही आहे तो, चौकटीवर बसत, कुठे त्याची केबिन नाही काय नाही, कसलं काम करतोय ते ड्रायव्हरचं. आता मात्र निरूपा आणि पंकज हसू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, तो कुठलंही काम करत असेल पण तो कष्ट करतोय, मेहनत करतोय, पैसे कमावतोय, याला महत्त्व असतं. आणि तू फक्त तुझ्या एका मुलाकडेच लक्ष देते, त्यामुळे तुझी दुसरी दोन मुलं काय करतायत ना हे तुला दिसतच नाही. आता रवी बघ, सत्यजित बघ, दोघेही कष्ट करतात, पैसे कमवतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो त्या रव्याला मी कितीदा बोलले, काय गरज आहे ते स्वयंपाक बनवायची, त्याला म्हटलं चांगलं MBA हो, डॉक्टर हो, पण नाही, त्याला ते पटतच नाही. त्याला काय तर म्हणे लोकांना जेवू घालायचे, कशाला ते हॉटेलमध्ये जाऊन जेवण करीत बसायचं, मला ना हे पटतच नाही आहे रवीचं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं तो शेफ आहे आणि त्याला आवड आहे त्यात, मग जाऊ दे ना, त्याची इच्छा, तो जे काही करतोय ते अगदी बरोबर करतोय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो पण आजकाल रवी बघितलंय ना तुम्ही, सकाळी खूप लवकर जातो आणि रात्री येताना खूपच उशिरा येतोय. पोराकडे जरा लक्ष द्यायला हवं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आपल्यासारखं चार माणसाचा स्वयंपाक नाही बनवत तो तिथे जाऊन. आता तुमचं बायकांचंच बघा, आपल्या घरातील 5-6 माणसांचा स्वयंपाक बनवायला किती वेळ लागतो, किती काम असतं. आणि मग तो तर तिथे 200-300 लोकांचा स्वयंपाक बनवतोय, त्यामुळे वेळ तर होणारच ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो कामाचं ठीक आहे, पण जरा जास्तच उशिरा यायला येतो आता. नेमकं बाहेर करतोय काय याकडे लक्ष द्यावं लागेल की नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा कसला विचार करते, तुझ्या डोक्यात असे घाणेरडे विचारच का येतात ना, मला हेच कळत नाही. अगं एखाद दिवशी रवी एवढं दमून खमून येतो, विचारायचं अरे लेकरा तू जेवलास की नाही, दमलास का, तुला भूक लागली असेल का, काही विचारते का तू कधी त्याला आल्यानंतर? आता मात्र पंकज हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय दमलास का, कोणी स्वयंपाक करून दमतं का, तिथे काय काम असतं, फक्त ते भाज्या कट करायच्या आणि स्वयंपाक बनवायचा, त्यात दमासारखं कुठे काय. आता मात्र सुधाकर भाऊ पंकजकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, फक्त टेबल खुर्चीवरती बसणं म्हणजेच कष्ट करणं नसतं, बाकीच्यांनाही खूप मेहनत असते, कष्ट असते आणि हे कष्ट करूनच ते पैसे कमवतात. आता सत्यजितचाच बघ ना, हे बघ निरूपा, सत्यजित आता घरात आहे, आपण सगळे जेवतोय, पण कोणी बोलावलंय त्याला जेवायला, चल म्हटलंय कोणी जेवायला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, घरात आहे ना तो, मग जेवायचं असेल तर येईल जेवायला, लागली भूक तर इथे येऊन बसता नाही येत का? आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू जरा गप्प बैस, तुला नीट बोलता येत नसेल ना तर बोलू नको. आता मात्र सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा जा पटकन रूममध्ये जाऊन सत्यजितला जेवायला बोलून आण बरं. आता मात्र मीरा लगेच रूममध्ये जाते. आता इथे सत्यजित कॉटवरती झोपलेला असतो. आता मात्र म्हणजे तो मीराकडे एकटक बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो चला की जेवायला, तुमच्यासाठी ताट वाढले, बाबांनी बोलवले, पटकन झालं बरं. आता मात्र सत्या लगेच आपल्या कानात हेडफोन घालतो आणि मोबाईलमध्ये गाणी लावतो. आता मात्र मीराचं काही त्याला ऐकू येत नसतं. आता तो मुद्दामून ते गाण्यांच्या आवाजात शिट्टी वाजवू लागतो. मीरा ही आता तिथनं बाहेर निघून येते. तेव्हा आता लगेच निरूपा हसत असते आणि म्हणू लागते, काय झालं, नाही आला का तुझा नवरा? मी म्हटलेच होते नाही येणार तो, माझं कोणी ऐकतच नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं मीरा, का आला नाही तो? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही बाबा ते ना फोनवरती बोलतायत. तेव्हा आता सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, सत्यजित का असा करायलाय मीराशी, का असं वागतोय? अरे ती पोरगी एवढी समजूतदार आहे, तुझा राग घालवण्यासाठी काय काय करायली आणि तू तू असा वागायलाय तिच्याशी. सत्यजित हे चुकीचं करतोय तू. आता मात्र सुधाकर भाऊ जोरजोरात सत्यजितला आवाज देऊ लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ काय खोकलायले तुम्ही, इथे जेवणाच्या टेबलावर एवढं ओरडतं का कोणी, चढ भूक लागली तर येईल, बसा गप्प तुम्ही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गप्प बैस, जास्त बोलू नको तू.
तेवढ्यात लगेच आता रूममधनं सत्यजित बाहेर आलेला असतो. आता मात्र सत्य म्हणू लागतो, काय झालं बाप, कशासाठी आवाज देत होता? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित, तुला जेवायचं नाही का? बघ बरं, मीराने मस्त गरमागरम चपात्या केल्यात, घे जेवून चल बैस पटकन. तेव्हा सुधाकर भाऊ असे म्हणतात सत्य आता रागानेच मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, नाही बाप, मी बाहेरनं खाऊन आलोय, मला भूकच नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मग दोन घास खा, बैस पटकन बैस. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बाप, गळ्यापर्यंत आलंय, खरं सांगायलोय मी, मला नाही जेवायचं, मी जेवून आलोय, तू टेन्शन घेऊ नको, माझ्या पोटात काही भूक नाही, हे बघ बरं पोटाला हात लावून बघ केवढं पोट फुगलंय माझं. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं ठीक आहे, नसेल जेवायचं तर नको जेवू. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप मी जरा आलोच बाहेरनं फेरफटका मारून, असे म्हणून तो रागानेच मीराकडे बघतो आणि तिथनं निघून जातो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ बघ गेला तुझा नवरा, आजकाल ना हल्ली दारू पिवला लागलाय तुझा नवरा, म्हणे मी बाहेर फेरफटका मारून येतो, डोसायला गेला असेल आणि कुठे गेला असेल. आता मात्र मीरा लगेच गप्प बसून निरूपाकडे बघत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा चांगलं बोलता येत नाही ना, मग प्लीज वाईटही बोलू नको, जेवण करून घे. आता मात्र इथे सत्याला यायला खूपच उशीर झालेला असतो, पण तरीही सुधाकर भाऊ झोपलेले नसतात. ते सत्यजितची वाटच बघत असतात आणि हॉलमध्ये गरके मारत असताना सत्यजित घरात येतो. आता मात्र सत्याने आपल्या बापाला असं फिरताना बघतात सत्या म्हणू लागतो, अरे बाप, तू अजून झोपला नाही, किती उशीर झालाय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे झोपच लागत नव्हती म्हणून थांबलो. तेव्हा लगेच आता ते सत्याला विचारू लागतात, पण तू का बाहेर फिरायला एवढ्या रात्रीपर्यंत? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बाप, फिरत नव्हतो, उद्या कुठे भाडी मारायची कुठे सोडायची याबद्दल मित्रांशी बोलत होतो आणि मग आलो, काम झालं. तेव्हा लगेच आता सत्या रूमकडे निघालेले असताना सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित थांब बरं जरा वेळ. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय हवंय का बाप? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो वेळ हवाय तुझा. तेव्हा सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, बाप तू काय माझी मस्करी करायलाय का? तेव्हा सुधाकर भाऊ आता सत्यजितला तिथे सोफ्यावरती बसवतात आणि म्हणू लागतात, हे बघ, आपण लहानपणी खूप गप्पा मारायचो, आता एवढा टाईम नसतो तुझ्याकडे, त्यामुळे आज जरा वेळ बस आणि माझ्याशी बोल बघू. आता मात्र दोघेही एकमेकांजवळ बसतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, नवरा बायकोमध्ये भांडणं होतच असतात, आता तू मीरावरती असा राग धरून किती दिवस राहणार आहे, किती दिवस तू असा त्रास देणार आहे तिला? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप, आपण दुसऱ्या विषयावरती बोलू ना, हा विषय नको. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, विषय टाळू नको, अरे नवरा बायको असेच असतात, एकमेकांना समजून घ्यावं लागतं, एकमेकांना सांभाळून घ्यावं लागतं आणि म्हणून तर मीरा तुझ्याशी अशी वागली ना, तुझा विचार करून तिने हे समज केलंय. तेव्हा लगेच सत्य मला होतो, हे बघ बाप, मी तुला सांगितलंय आपल्याला कुणाची बी काय बी गरज नाही. आता तू म्हणतोय जर नवरा बायको एकमेकांसाठीच असतात, त्यांना समजून घ्यावं लागतंय, तर मग तुझ्या बाबतीत असं का घडलं नाही बाप? अरे तुझ्या बाबतीत असं का घडलं नाही सांग ना. तुला तर निरूपा बायको भेटली ना, मग ती तुझ्याशी कशी वागायली? कितीही तिला समजून सांगितलं, समजून घेतलं तरी ती नीट वागणार नाही. मग यावरूनच उदाहरण आहे ना, जगात कुठलाही माणूस लग्न झाल्यानंतर सुखी होऊ शकत नाही. आणि तसं जर असतं ना तर लग्न झालेले खरंच खूप भारी लोक असतात हा, त्यामुळे असे म्हटले गेले असते, पण असं नाही आहे. आणि तसंही बाप तुला माहिती आहे, हे बघ आपल्याला कुणाची बी गरज नाही आहे, त्यामुळे मी कुणाशी बोलणार नाही आणि मला या विषयावरती बोलायचं नाही आहे. मी निघतो, मला सकाळी लवकर जायचं आहे, असे म्हणून सत्यजित आता झोपायला आतमध्ये निघून जातो. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, सत्यजित तू तर डायरेक्ट विषयच बंद करून टाकला, कसं होणार आहे मीरा तुझं आणि तू कशी या सत्यजितची समजूत काढणार आहे? आता मात्र इथे रूममध्ये येताच मीरा पाठीमागणे येते आणि म्हणू लागते, कुठल्या बाजूला गेले होते आज, कुठे भाडं होतं का तुम्हाला? आता मात्र लगेच सत्या म्हणू लागते, धूमकेतू तुझ्या डोसक्यात घुसत नाही का? अगं मी तुझ्याशी बोलत नाहीये हे समजत नाही का तुला? असे म्हणून सत्या आता लगेच कपाट उघडतो आणि टी शर्ट काढतो. तेव्हा मीरा पटकन त्याच्या हातनं टी शर्ट घेते आणि म्हणू लागते, हा नका घालू, हा ना जरा ना इथे घुसलाय, शिवावं लागेल त्याला, हा नका घालू. आता मात्र सत्या रागाच्या भरात मीराच्या हातनं ओढून घेतो आणि पुन्हा ठेवून देतो आणि आता तिथे कॉटवरती बसलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा गाणं गुणगुणायला लागते, चाफा बोले ना चाफा चाले ना. आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा तो म्हणू लागतो, ए धूमकेतू, मला तुझा आवाज ऐकण्याची बी इच्छा नाही आहे, सांगून ठेवतो, पुण्यांदा मला तुझा आवाज ऐकू येता कामा नये. आता मात्र मीरा लगेच ते गाणं न म्हणता आता संगीत गुणगुणत असते त्या गाण्याचं. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्या आपल्या कानात कापसाचे बोळे घालतो. आता मात्र मीरा आणखीन मोठमोठ्याने गुणगुणायला लागते. आता सत्या लगेच टॉवेल घेतो आणि आपल्या डोक्याला घट्ट असा गुंडाळून घेतो. आता मात्र मीरा त्याच्याकडे एकटक बघत असते, पण मात्र मीरा ही मागे न हटता सत्याला पुन्हा कसं तिच्याशी बोलायला लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.